पुणे जिल्ह्याचे शिवसेनेचे समन्वयक संभाजी तांबे यांच्याशी देखील बातचीत केली आहे सुरेश वाणी यांनी. पाहूया या संपूर्ण घडामोडीवरती संभाजी तांबे यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे.
आपण शिवसेनेचे समन्वयक संभाजीराजे तांबे यांची प्रथम प्रतिक्रिया घेऊया. राजे, शिवसेनेचे जे 4 सदस्य आहेत यांनी संजयराव काळे यांना पाठिंबा देताना आर्थिक लाभ घेतला असा आरोप खुद्द सभापती रघुनाथ लेंडे यांनी केलेला आहे. काय सांगाल आपण?
चुकीचं आहे, कारण शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी आदेश पाळला जातो. आमचे शिवसेनेचे जे काही नेते आहेत ते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय शिवाजी आढळराव पाटील आणि जुन्नर तालुक्याच्या आमच्या ज्या नेते आहेत त्या सौभाग्यवती आशाताई बुचके. ज्यावेळेस बाजार समितीमध्ये त्यांच्या कानावर काही गोष्टी गेल्या त्यानंतर ह्या प्रक्रियेला सुरुवात झाली आणि मग शिवसेनेचे 4 सदस्य आपल्याला पाठिंबा देत नाहीत, मग त्यांच्याविषयी काहीतरी अपप्रचार करून शिवसेनेला बदनाम करण्याचं काम हे अशा सोयीस्कररित्या चालू आहे.
रघुनाथ लेंडे एक शेतकऱ्याचा मुलगा सभापती झाला, तुम्ही सगळ्या मंडळींनी साथ दिली, असं नेमकं काय घडलं की रघुनाथ लेंडेंच्या कारभारावर तुम्ही सगळ्या मंडळींनी अविश्वास व्यक्त केला?
मग नारायणगाव असेल, नारायणगावला जो मॉन्टो कार्लो जी काही कंपनी आहे रस्त्याची, त्या ठिकाणी मुरमाचं जे काही उत्खनन झालं त्यामध्ये संचालकांना विश्वासात न घेता काही गोष्टी घडल्यात. त्याचप्रमाणे आत्ता गाळ्यांचे निलाव झाले, त्यामध्ये थोडे जे काही फरक आहेत त्यात फार मोठ्या प्रमाणावरती फरक आहेत आणि संचालकांना विश्वासात न घेता जे काही गाळे त्यांच्या स्वकीयांना दिले गेलेत त्यामुळे ही सगळी मंडळी त्या ठिकाणी नाराज झालेली आहेत. कारण सहकारामध्ये एकमेका सहाय्य करू अवघे दुरू सुपंथ असं जर म्हणणं असेल तर त्या पद्धतीने सहकाऱ्यांना विश्वासात न घेता त्या ठिकाणी केलेली काही जी कामं आहेत त्या ठिकाणी ह्या मंडळींना पटलं नाही, म्हणून त्यापासून ही आमची मंडळी बाजूला झालेली आहे.